शेजारणीला पैसे आले, ताईला पैसे आले, मावशीचाही कॉल आला होता, अहो खालची भाजीवाली पण म्हणाली तीन हजार आले ताई, पण मग माझंच खातं कुठे अडलंय? लाडक्या बहिणींनो, तुम्हाला पण हा प्रश्न पडलाय का? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये तुमच्या खात्यात अजून का आले नाही याचं उत्तर सांगणारा हा साधा सोपा व्हिडिओ असणार आहे. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात loksatta live. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो पहिला हप्ता येणार होता तीन हजार रुपये, जुलै व ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचे तीन हजार रुपये रक्षाबंधनाची ओवाळणी या स्वरूपात बहिणींच्या खात्यात येतील अशी घोषणा झाली होती. त्यानुसार एकोणीस ऑगस्टला असलेल्या रक्षाबंधनाच्या दोन दिवस आधी म्हणजे सतरा ऑगस्टला पैसे येतील असंही सांगण्यात आलं होतं. त्यातही बदल करून चौदा ऑगस्ट पासूनच अनेक महिलांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झाली. याविषयी अनेक लाभार्थी महिलांनी आनंद सुद्धा व्यक्त केलाय. मात्र अशा काही महिला आहेत ज्यांच्या बँक खात्यामध्ये अर्ज मंजूर होऊनही अद्याप पैसे आलेले नाहीत, किंवा काही महिला अशाही आहेत की ज्यांना त्यांचा अर्ज प्रलंबित आहे का, नामंजूर झालाय का याविषयीचे अपडेट सुद्धा माहीत नाहीत, त्यामुळे परिणामी त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा पैसे आलेले नाहीत. जर तुम्हीही अशापैकी एक असाल तर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे येण्यासाठी तीन महत्त्वाची कारणं अडथळा ठरू शकतात. हीच कारणं अगदी सोप्या भाषेमध्ये मी आता तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं पहिलं कारण म्हणजे राज्य सरकारने सतरा ऑगस्टला आपले पैसे येणार असं सांगितलं होतं. चौदा ऑगस्टपासून जेव्हा अनेक महिलांच्या बँक खात्यांमध्ये पैसे यायला सुरुवात झाली, साहजिकच काही जणींना चिंता वाटू लागली की आपल्याला पैसे का आले नाहीत. पण इथे आपल्याला हे लक्षात घ्यायची गरज आहे की सतरा ऑगस्ट ही तारीख देण्यात आली आहे, त्यामुळे आपल्याला सतरा ऑगस्ट पर्यंत थोडी वाट पाहावी लागू शकते. सोळा व सतरा ऑगस्ट या दरम्यान आपल्याला पैसे येऊ शकतात. आतापर्यंत म्हणजे सोळा ऑगस्टला आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार ऐंशी लाखाहून अधिक महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे पाठवलेत. पण तुम्हाला जर आठवत असेल किंवा यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही ऐकलं असेल तर एक कोटी चाळीस लाखाहून अधिक अर्ज सरकारकडे प्राप्त झालेत. अर्थात या सर्व अर्जांची सध्या तपासणी चालू आहे. त्यामध्ये आपल्याला जर आपला अर्ज मंजूर झाला असेल तर आपल्या फोनवरती, ज्या फोन नंबरवरून तुम्ही रजिस्टर केलंय त्या फोन नंबरवरती तुमचा अर्ज मंजूर किंवा नामंजूर झाल्याची माहिती सुद्धा पाठवली जाते. जर आपला अर्ज प्रलंबित असेल तर आपण त्याचाही अपडेट, त्याचंही स्टेटस लाडकी बहीण योजनेचा जी वेबसाईट आहे किंवा सरकारी जी वेबसाईट आहे त्यावरती तपासू शकणार आहात. त्यामुळे ही सगळी जी काही प्रक्रिया आहे त्यात थोडा वेळ जाऊ शकतो. सतरा ऑगस्ट पर्यंत आपण वाट पहा आणि त्यानंतरही जर आपल्याला पैसे आलेले नसतील तर दुसरं कारण आपल्याला इथे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. दुसरं कारण काय आहे हे आता आपण पाहूया.
सतरा ऑगस्ट नंतरही जर आपल्याला पैसे आले नसतील तर दुसरं कारण आपल्याला महत्त्वाचं आहे ते लक्षात घ्यायला हवं. ज्या महिलांचं आधार कार्ड हे डीबीटी लिंक आहे, त्यांच्या बँक अकाउंटला लिंक आहे, त्या महिलांना सरकारने सर्वात आधी हा हप्ता पाठवलाय. त्यामुळे आपलं आधार कार्ड, आपला आधार कार्ड नंबर हा आपल्या बँक खात्याशी जोडलेला आहे का हे तपासणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. काही दिवसांपूर्वी आपल्याला आठवत असेल तर आदिती तटकरे यांनी सुद्धा या मुद्द्यावरती भाष्य केलं होतं. त्या असं म्हणाल्या होत्या की काही अनेक महिला आहेत महाराष्ट्रातल्या ज्यांचं आधार कार्ड आणि बँक खातं हे लिंक नाहीये, मात्र काळजी करू नका, या महिलांना सुद्धा अपात्र ठरवण्यात येणार नाहीये. त्या महिलांना सरकारतर्फे एक एस एम एस पाठवून याची आठवण करून दिली जाते की तुम्हाला आधार कार्ड आणि बँक खातं हे लिंक करायचंय. आणि ते लिंक कसं करायचं, डीबीटी लिंक कसं करायचं हे सुद्धा आता मी तुम्हाला सांगणार आहे. अजिबात घाबरू नका, ही काहीही अजिबात रॉकेट सायन्स नाही, काही कठीण गोष्ट नाहीये. डीबीटी लिंक करण्यासाठी तुम्हाला थेट आधी बँक गाठायची. बँकेत गेल्यावर तुम्हाला तिथे एक अर्ज दिला जाईल. या अर्जामध्ये आपल्याला आपला बँक अकाउंट नंबर जो आहे तो तिथे सांगायचा आहे. त्याशिवाय आपली संमती दर्शवायची आहे की तुम्ही माझे आधार कार्डचे डिटेल्स हे बँक खात्याला संलग्न करण्यासाठी वापरू शकता. या फॉर्म बरोबर आपल्याला आपल्या आधार कार्डची एक झेरॉक्स सुद्धा जोडायची आहे. तिथे बेसिकली हा जो फॉर्म आहे हा एक कन्सेंट फॉर्म आहे. अर्जदाराची आपल्याला संमती मिळवण्यासाठी, संमती बँकेला देण्यासाठी हा फॉर्म आहे. तिथे आपल्याला आपला मोबाईल क्रमांक ज्याद्वारे आपल्याशी संपर्क साधता येऊ शकतो, ईमेल I D आणि आधार कार्ड आणि बँक खात्याचा नंबर, ही सगळी माहिती आपल्याला इथे द्यायची आहे. आणि हा फॉर्म तुम्ही आपल्या जवळच्या बँकेत, जिथे आपल्याला आपलं अकाउंट रजिस्टर करायचंय त्या बँकेमध्ये आपल्याला हा फॉर्म द्यायचा आहे. तुम्ही बँकेत गेलात तर तुम्हाला सहज हा फॉर्म मिळू शकेल. अजिबातच यामध्ये वेळखाऊ प्रक्रिया नाही. आता समजा तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की आम्हाला बँकेत जायला वेळ नाही, ऑनलाईन होत असेल प्रक्रिया तर सांगा, तर काही बँकांनी हा सुद्धा पर्याय दिलेला आहे. तुम्ही तुमच्या बँकचं जे ॲप्लिकेशन आहे ना त्या ॲप्लिकेशनमध्ये जाऊन डीबीटी लिंक किंवा N P C I link हे जर पर्याय सर्च केलेत लॉग इन केल्यावर, तर तुम्हाला तिथे आधार कार्ड नंबर आणि आपलं बँक अकाउंट हे जोडण्याची सुविधा उपलब्ध होईल. तिथे तुम्हाला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे संमतीपत्र असेल, त्यावर डिजिटली आपण साईन करू शकता. आधार कार्ड तुम्हाला द्यायचंय, मोबाईल क्रमांक द्यायचा आहे. तुम्ही आधार कार्डचा एकदा नंबर टाकला की मोबाईलवरती ओ टी पी येणार आणि मग तुम्ही तिथे तुमची डिजिटली साईन करून तुमची संमती दर्शवू शकता आणि तुम्हाला मग तुमचं बँक खातं आणि आधार कार्ड हे लिंक करता येईल. आता आणखीन एक मुद्दा म्हणजे जर तुम्हाला असं वाटत असेल की बाबा माझं बँक अकाउंट हे ऑलरेडी आधार कार्डशी लिंक आहे, तर हे आधी तुम्ही तपासून पहा. त्यासाठी U I D A I जे आधार कार्डशी संबंधित कामांची जी वेबसाईट आहे इथे तुम्हाला जायचंय. तिथे तुम्हाला लॉग इन केल्यावरती बँक लिंकिंग स्टेटस असा एक पर्याय दिसेल. इथे आपल्याला आपला आधार कार्ड क्रमांक प्रविष्ट करायचा आहे, एंटर करायचा आहे आणि मग तुम्हाला तुमचा जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर असेल त्यावर एक ओ टी पी येईल. हा ओ टी पी जेव्हा तुम्ही त्या वेबसाईटवरती द्याल त्यानंतर तुम्हाला तुमचं बँक लिंकिंग स्टेटस दिसेल. म्हणजे काय की ती वेबसाईटच तुम्हाला सांगेल की तुमचं बँक खातं आधार कार्डशी लिंक आहे की नाही. असेल वेल अँड गुड, आणि नसेल तर मात्र आपल्याला मगाशी सांगितलेली सगळी प्रक्रिया फॉलो करून आपलं आधार कार्ड आणि बँक अकाउंट हे सर्वात आधी लिंक करायचंय, डीबीटी लिंक करायचंय. या डीबीटीचा अर्थ होतो डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर. तुम्ही जेव्हा ही सगळी प्रक्रिया पार पाडाल त्यानंतर दोन दिवसांनी आपलं बँक खातं हे आधार कार्ड क्रमांकाशी लिंक होईल, डीबीटी लिंक ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा पहिल्या कारणामध्ये मी जसं सांगितलं थोडी वाट पाहावी लागेल, ज्यानंतर आपल्याला आपल्या बँक खात्यामध्ये पैसे येतील. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे सरकारने मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ही प्रक्रिया सुरू केली आहे. आतापर्यंत Bank of India, State Bank of India, Bank of Maharashtra, Union Bank of India अशा काही प्रमुख बँकांमध्ये ज्या महिलांची खाती आहेत त्या खात्यामध्ये पैसे तीन हजार रुपये पाठवण्यात आले आहेत. तसेच खासगी बँक ज्या आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा हे पैसे पाठवण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र आपला अद्याप समजा जर अर्ज मंजूर झाला नसेल किंवा काहींनी आपल्याला पात्रता निकषांबाबत स्पष्टता नसल्याने अर्ज भरला नसेल तर अशा महिलांना एकतीस ऑगस्ट नंतर सुद्धा अर्ज करता येणार आहे. आपल्याला जर आत्ता अर्ज करायचा असेल तर आपल्याला हा हप्ता मिळण्यासाठी वाट पाहावी लागेल. मात्र इथेही आपल्याला चिंता करण्याची गरज नाही. आजच पुण्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जो कार्यक्रम झाला, शुभारंभ सोहळा झाला, इथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा असं स्पष्ट केलं की ज्या महिलांना पुढच्या महिन्यात म्हणजे सप्टेंबरमध्ये पैसे येतील त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा तीनही महिन्यांचे एकत्रित दीड दीड हजार रुपये म्हणजेच साडेचार हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये प्राप्त होतील. त्यामुळे जरी तुम्ही अर्ज करायला विलंब केला असेल किंवा तुमचा अर्ज मंजूर झाला नसेल, प्रलंबित असेल तर आपण सगळे पात्रता निकष पूर्ण करून पुन्हा एकदा अर्ज करू शकता. ज्या ज्या महिला पात्र होतील त्या त्या महिलांना या योजनेचे पैसे वेळीच त्यांच्या खात्यामध्ये प्राप्त होतील. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमधून दिली असतील अशी मी अपेक्षा करते. पण अजूनही तुमच्या मनात काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न, तुमच्या शंका नक्की नमूद करा. लवकरात लवकर त्यावरचा व्हिडिओ आणून तुमची प्रश्न सोडवण्याचा माझा प्रयत्न असेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी loksatta लाईव्हच्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि तुमच्या अन्य मैत्रिणी, बहिणी, मावशी, काकी सगळ्यांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांनाही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फायदा कधी मिळणार याविषयीची माहिती द्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि पाहत रहा loksatta live.